नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषीवेध यूट्यूब चॅनलवर. पहा शेतकरी मित्रांनो, आज आहे एकवीस जून दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे हरभरा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळी आणि शेतकरी बांधवांबरोबर शेअर करायला विसरू नका. चला तर आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. पहा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती माजलगाव एकूण आवक एक्क्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर चार हजार आठशे एक्क्याऐंशी, सर्वाधिक दर पाच हजार चारशे एक, तर सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे एक्क्याऐंशी. पुढील बाजार समिती सिंधू सेलू एकूण आवक एकशे एकोणसाठ क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार दोनशे, सर्वाधिक दर पाच हजार चारशे तीस, तर सर्वसाधारण दर सुद्धा राहिला पाच हजार तीनशे चाळीस. पुढील बाजार समिती मूर्तिजापूर एकूण आवक एकशे साठ क्विंटल, कमीत कमी दर चार हजार नऊशे पंच्याऐंशी, सर्वाधिक दर पाच हजार चारशे पंचावन्न, तर सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे वीस. पुढील बाजार समिती मेहकर एकूण आवक दोनशे क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सहाशे, सर्वाधिक दर पाच हजार चारशे पंचावन्न, सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे नागपूर एकूण आवक एकशे सेहेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार, सर्वाधिक दर पाच हजार चारशे एक्क्याऐंशी, तर सर्वसाधारण दर राहिला पाच हजार तीनशे साठ. पुढील बाजार समिती हिंगोली एकूण आवक दोनशे पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार, सर्वाधिक दर पाच हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे पन्नास. पुढील बाजार समिती जालना एकूण आवक चारशे एकोणतीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार, सर्वाधिक दर पाच हजार पाचशे, तर सर्वसाधारण दर पाच हजार चारशे. पुढील बाजार समिती मलकापूर एकूण आवक एक हजार तीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सहाशे, सर्वाधिक दर पाच हजार पाचशे पंचवीस, तर सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे तीस. पुढील बाजार समिती अमरावती एकूण आवक सहाशे त्र्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार दोनशे, सर्वाधिक दर पाच हजार पाचशे पन्नास, तर सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे पंच्याहत्तर. पुढील बाजार समिती हिंगणघाट एकूण आवक एक हजार चारशे अडुसष्ट क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार, सर्वाधिक दर पाच हजार सहाशे पाच, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे सत्तर. पुढील बाजार समिती अकोला एकूण आवक सातशे तीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार एकशे पंचेचाळीस, सर्वाधिक दर पाच हजार सातशे पाच, सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे ऐंशी. पुढील बाजार समिती सांगली एकूण आवक पन्नास क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार सातशे, सर्वाधिक दर सहा हजार, सर्वसाधारण दर पाच हजार आठशे पन्नास. पुढील बाजार समिती अंमळनेर एकूण आवक तीनशे तीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार सहाशे पंच्याहत्तर, सर्वाधिक दर सहा हजार अकरा आणि सर्वसाधारण दर सहा हजार अकरा. पुढील बाजार समिती मुंबई एकूण आवक एक हजार एकशे एक्कावन्न क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार चारशे, सर्वाधिक दर सात हजार दोनशे, तर सर्वसाधारण दर राहिला सात हजार पन्नास. पुढील आणि शेवटची बाजार समिती पुणे गुलटेकडी एकूण आवक त्रेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार रुपये, सर्वाधिक दर आठ हजार चारशे आणि सर्वसाधारण दर राहिला आठ हजार दोनशे.
तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे बाजारभाव विषयीची माहिती. आशा आहे की हा तुम व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आपल्या शेतकरी बांधवांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला दररोज महत्त्वाचे अपडेट मिळत राहतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय जवान, जय किसान आणि आपला दिवस शुभ जावो.